श्री क्षेत्र फळा मोतीराम महाराजांचे. आपण निघालो आज फळ्याकडे. पालम तालुक्यातील अत्यंत असा प्रसिद्ध असणारा फळा श्री संत मोतीराम महाराज यांच्या नावाने खूप प्रसिद्ध आहे. चला, आपण जाऊया आता फळ्याला. मित्रांनो, प्रत्येक एकादशीला इथे खूप भाविकांची गर्दी असते. श्री क्षेत्र फळा संत मोतीराम महाराजांची पावनभूमी आपण आलेलो आहोत अत्यंत जवळ. आपण बघू शकता, इथून पण मंदिराचा कळस दिसतो. आणि दुसरं म्हणजे सांगायचं झालं तर इथे गंगा आहे, गोदावरी. आपण बघू शकतो आता गोदावरीच्या काठावर आपण जाणार आहेत. बघू शकता आपण, खूप गर्दी आहे. कळस बघू शकता आपण. बघू शकता आपण.
तसा नाही हो, आडवा घ्या.
पद्मावतीला. मित्रांनो, आपण आता इथे प्रसाद करत आहोत. डबल घेतला आहे याने, बघू शकता तुम्ही. आणि आता चहाचा पण आस्वाद घेतला आहे आम्ही. चहा पित आहोत आम्ही.
बरं बरं, टाका.
चहा बघा कसा पित आहे हा.
हो, टाका म्हणलं. हो, पुढचा हप्ता फक्त टायमावर.
तो आता माऊली माऊली माऊली. जनाचा या कुशीत. इथून लाईन लागलेली आहे मित्रांनो, बघू शकता आपण, खूप मोठी अशी लाईन आहे.